ही माझी 5 एकर जमीन आहे. हिला 50,000 रुपये खर्च झालेला आहे. हा व्याजानं पैसे काढून एकदा पेरणी केलेली आहे. परत डबल दुसऱ्या बारीस पेरणीचं संकट आलं, परत गोल्ड लोन केलं आणि डबल पेरणी केली, तरी पण अतिवृष्टी झाली. एवढ्या सगळ्या फ्लॅटमध्ये इतकं पाणीच पाणी आहे, सगळं सोयाबीन वाहून गेली. आता माझे लेकरं बाळं मी कसे जगवायचे, अख्खा वर्षाचा खर्च कसा काढायचा, लेकराचं शिक्षण कसं करायचं? आणि गावातील म्हणजे माझं चिकटीचं असं नुकसान नाही की सरसकट आमच्या गावामध्ये बऱ्याच लोकांचं असं नुकसान झालेलं आहे. तरी लवकरात लवकर ग्रामसेवक, तलाठी, विद्यमान आमदार तसेच जे पदाधिकारी आहेत त्या लोकांनी लवकरात लवकर येऊन पंचनामे करावे आणि आम्हाला शेतकऱ्याला विमा द्यावा, सहकार्य करावे, हीच विनंती. नमस्कार. भेटला आम्हाला विमा भेटला नाही, काय नाही, काय नाही. कागदीपत्री एवढा कोटी आला, तेवढा कोटी आला, ती फक्त मंत्रालयापासून येत असेल कुठल्या ऑफिसपर्यंत, फक्त कागदावरच. शेतकऱ्यापासून विमा येत नाही, काय कुठलीच गोष्ट येत नाही, शेतकऱ्यापासून कुठली योजना येत नाही, काय नाही, काय नाही. ही फक्त कागदीपत्री योजना करणार बास. लाडकी बहीण योजना काढली, जर लाडकी बहीण योजना काढली नसती तर बरं झालं असतं. जर शेतकऱ्याने आमच्या मालाला, आम्हाला शेतकऱ्याला जर भाव द्यायचं ठरवलं असतं, आम्ही स्वतः जर त्याचे मालक असतो भाव ठरवायचे, तर आम्ही सरकारला आम्हाला लाडकी बहीण गरज नव्हती ना काही गरज नव्हती, आम्हाला विमा मागायची गरज होती. फक्त सरकारने एकतर मग आमच्या भावाला आमचा हमी भाव द्यावा की फक्त कमी जास्त करू नये तो भाव, फक्त शेतकऱ्याच्याच हातात द्यावा की काय भाव ठरवायचा शेतमालाला.